Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. अभिनेते भारत गणेशपुरे यांनी स्वर्गीय माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. तर तुकाराम बिडकर हे सर्व गुण संपन्न व्यक्ती होते. तर मग ते राजकारण असो, कलाक्षेत्र असो की शिक्षण क्षेत्र असो किंवा क्रीडा क्षेत्र असो, सर्व क्षेत्रात त्यांची चांगली पकड होती. त्यामुळे तुकाराम बिडकर हे गेल्यामुळे विविध क्षेत्रातील लोकांची हानी झाली असून क्रिएटिव्ह माइंडचा माणूस आपल्यातून गेल्याचं जास्त दुःख असल्याचं भारत गणेशपुरे यांनी सांगितलं आहे. खामगाव शहरातील लक्कडगंज भागात मुन्ना पाडिया यांचे ॲग्रेसन ट्रेडिंग कॉर्पोरेशन सलुतीचे व्यापारी या नावाने गोडाऊन सुरू आहे. सदर गोडाऊनमध्ये मोठी भीषण आग लागली आहे. या घटनेची माहिती परिसरातील नागरिकांनी खामगाव नगर परिषदेच्या अग्निशमक दलाला दिली. अग्निशमक दल आग विझवण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच शेगाव नांदुरा येथील नगर परिषद अग्निशमक दल सुद्धा दाखल झाले होते. वस्तीमध्ये लागलेल्या या आगीमुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. लक्कडगंज भागात नागरी वस्ती असून मोठ्या प्रमाणावर गोडाऊन आहेत. या अगोदर सुद्धा याच भागात मोठी आग लागली होती. सतत लागणाऱ्या या आगीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरूच आहेत. या आगीमध्ये अंदाजे 20 ते 35 लाख रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झाला असल्याची माहिती मिळाली आहे. किल्ले रायगड छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक वर्धापन दिन सोहळ्याला प्रचंड गाजलेला शिवशंभू गर्जना हा अभियामुचा लाईव्ह कॉन्सर्ट शो बुलढाण्यातील शिवनेरी जिजामाता प्रेक्षागाराजवळ छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने घेण्यात आला. या शोमध्ये आमदार संजय गायकवाड यांनी गाण्यावर ठेका धरलाय. तर यावेळी लोकगीते, शिवगीते, गोंधळ, पोवाडे, स्फूर्तिगीते ही महाराष्ट्राची लोकधारा आधुनिक रॅप या सॉन्गमधून सादर करण्यात आली. इतवारा भागातील इस्लामपूर देगलूर नाका लक्ष्मीनगर परिसरात 34 गोवंश कत्तलीच्या उद्देशाने नेत असताना पकडून पोलिसांनी सुटका केली आहे. रात्री केलेल्या कारवाई या प्रकरणी तिघा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. जिल्ह्यात अवैध धंद्याविरोधात धाडसत्र सुरू आहेत. इतवारा पोलीस ठाण्याच्या हद्दीत उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नाईक व पोलीस निरीक्षक यांच्या पथकाने रात्री अवैधरित्या गोवंशांची कत्तल करण्यासाठी तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या देगलूर नाका परिसरातील इम्रान कॉलनी, इस्लामपूर, रहीमनगर व इतर ठिकाणी धाडसत्र सुरूच होते. विविध ठिकाणी केलेल्या कारवाई जवळपास 34 सुटका करण्यात आली आहे.
नागपूर जिल्ह्यातल्या कमळेश्वर तालुक्यातील एशियन फायर वर्क्स या फटाका तयार करणाऱ्या कंपनीत स्फोट झाल्याने 2 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे. नागपूर काटोल रोडवरील कोतवाल बर्डी तालुक्यातील ही फटाके निर्मिती करणारी कंपनी आहे. फटाके निर्मिती करणाऱ्या या कंपनीत फटाक्यांच्या कव्हरमध्ये बारूद भरून त्याचे फटाके तयार करण्याचे काम सुरू असताना दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास हा फटाक्याचा स्फोट झालाय. या स्फोटात 2 कामगारांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर या घटनेत 3 कामगार जखमी झाले आहेत. जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी कमळेश्वर पोलीस तपास करत असून 2 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती नागपूर ग्रामीण पोलिसांचे अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी दिली आहे. या स्फोट मागचे कारण नेमके काय या संदर्भात स्थानिक प्रशासनाने चौकशी सुरू केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धुळे शहरात जीबीएसचा पहिला रुग्ण आढळला असून त्याच्यावर हिरे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संबंधित रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली आहे व डॉक्टरांनी देखील आवश्यक उपचारांच्या सूचना दिल्यात. दरम्यान प्रत्येक नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी या निमित्ताने केले. जीबीएस आजाराने महाराष्ट्रासह देशातील इतर भागातही शिरकाव केला असून दिवसेंदिवस त्याचा कहर वाढत आहे. धुळे शहरातही जीबीएसचा एक रुग्ण आढळला असल्याने आरोग्य यंत्रणा विशेष सतर्क झाली आहे. संबंधित रुग्णांवर हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. धुळे तालुक्यातील लोणखेडे येथे आज सकाळी मोठी दुर्घटना घडली आहे. कांदा उत्पादक शेतकरी जितेंद्र चिंतू पाटील यांच्या शेतातील 126 फूट लांबीचा कांदा जाळीला अचानक आग लागल्याने अवघ्या काही मिनिटातच संपूर्ण कांदा चाळ आगीत खाक झाली आहे. या घटनेत शेतकरी जितेंद्र पाटील यांच्या अंदाजे 1 लाख रुपयांचे नुकसान झाले असून त्यांची जिल्हा प्रशासनाकडे मदतीची मागणी केली आहे. आज सकाळच्या सुमारास ही आग लागली आणि शेतकऱ्यांना काही कळण्याच्या अगोदर संपूर्ण कांदा जळून खाक झालाय. शेतकरी जितेंद्र पाटील हे सकाळी शेतात पोहोचले तोपर्यंत संपूर्ण कांदा चाळ जळून खाक झाली होती. या दुर्घटनेमुळे मोठे आर्थिक नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर आता उन्हाळी कांद्याच्या साठवणुकीचे संकट कोसळले आहे. महागाव तालुक्यातील मेरत येथे गुप्तधनाचा शोध घेणाऱ्यांविरुद्ध महागाव पोलीस ठाण्यात जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून 10 जणांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 2 कार, एक मेटल डिटेक्टर, लिंबू, पूजेचे साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. या कारवाईनंतर मेरतच्या वाड्यावर गुप्तधन शोधणाऱ्या टोळ्यांचा डोळा असल्याचं दिसत आहे. सोन्याचा धूर निघणारे मोरत अशी या गावाची ओळख होती. या ठिकाणी 10 ते 12 वाडे आहेत व आज मितीस बहुतांश वाडे मोडकळीत आले असले तरी येथे सोन्या चांदीचे हंडे पुरले असल्याची चर्चा नेहमीच पंचक्रोशातील ऐकायला मिळते.
जालन्यात शासकीय कंत्राटदारांनी सार्वजनिक बांधकाम विभागासमोर बेमुदत काम बंद आंदोलन केले आहे. महाराष्ट्र शासनाने थकीत देयके कंत्राटदारांना न दिल्याने जालना येथील शासकीय कंत्राटी संघटना आक्रमक झाल्या असून त्यांनी आपले काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. यंत्रसामग्री सोबत घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागासमोर जालन्यातील सर्व शासकीय कंत्राटदार काम बंद आंदोलनाला बसले आहेत. जालना जिल्ह्यातील थकीत देयकांची रक्कम सुमारे 400 कोटीपेक्षा जास्त असून फक्त 16 कोटींची तरतूद तब्बल 7 महिन्यानंतर दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी शासनाने कंत्राटदारांना वितरित केली आहे. त्यामुळे थकीत देयके कंत्राटदारांना तातडीने वितरित करण्यात यावे यासाठी जालना येथील सर्व शासकीय कंत्राटदारांनी बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.